पैसा कमावणं म्हणजे भाऊ लयच मोठी गोट आहे ना आपा. सकाळून 10 वाजतापासून तर 6 वाजे लोक निरा माणसाला मेहनत करावं लागते. त्या टाइमला मजुरी भेटते. सरकारी नोकरी काही सोपी नाही राहील ना आजकाल. पुरा महिनाभर काम करावं लागते. मोठे मोठे वरिष्ठ अधिकाऱ्याले त्याचे काय साहेब सांगतात ते पुरा ऐका लागते. पैसा कमावणं जर म्हटलं तर कपाळाचा घाम जदलोक बुडईत मुरत नाही ना भाऊ, तदलोक त्या पैशाची किंमत नसते. <clears throat> पण चांदूर रेल्वेचे दोघ जण आले ना म्हटलं बाबा गोत्यात, तर त्याचे नाव आहेत सुधाकर राऊत, सचिन राऊत मार्फत एक हे दोघ जण आले. ते सांगितलं म्हणते की तुमचे पैसे आम्ही करून देऊ दुप्पट. मग हे पैसे घेऊन आले काल आणि ते आपलं त्रिवेणी संगम नाही का चांदूर बाजार रोडचं, त्या ठिकाणी थांबले. दिले ना दोन तीन कोणतरी कानाखाली, त्याच्याजवळचे पैसे घेऊन पोबारा. मॅटर असं झालं की पैसे डबल करून द्यायच्या लालसेत ते आले. तर लालसेत आल्यावर ते आले पोलीस स्टेशनला. त्याने सांगितलं की बा आम्ही क्रेटा गाडी घ्यायसाठी आलो आणि क्रेटा गाडी ते असं झालं आणि तसं झालं. म्हणजे त्यानं या ठिकाणी काय केलं, मनघडण कहाणी, ते हिंदी भाषेत मनघडण कहाणी म्हणतात ना, ते सांगायचा केला प्रयत्न. पण पोलीसवाले आपल्या परतवाडा पोलीस स्टेशनचे मोठे मस्के साहेब म्हटलं म्हणजे एकदम प्राण काम आहे. मस्के साहेबांना पुरा गोष्टीचा विचार केला. डबल जरासं त्याला खोदून विचारलं आणि त्याने सांगितलं की साहेब असंच झालं म्हणे बाबा, आता काय करा. तर ज्या व्यक्तीच्या माध्यमातून हा पुरा तितंबा केला, मग शेवटी कसं आजकाल प्रत्येकाजवळ म्हटलं मोबाईल फोन आहे, GPS location आहे, त्याच्यानं परतवाडा पोलीस स्टेशनच्या सहकार्यानं हे सारे कार्यकर्ते अमरावतीत पकडल्यात. अमरावतीत पकडलेल्या कार्यकर्त्यात आहे एक शरद डोके वरुड आणि एक तवेरा गाडी तुम्हाला ते लाल दिसून येईल तिकडे, एक तवेरा गाडी या ठिकाणी एक जप्त केली आहे. तर या साऱ्या प्रकरणात SP साहेबांना एक पत्रकार परिषद घेतली अमरावतीत. या पत्रकार परिषद त्यानं काय काय माहिती सांगितली ते तुम्ही ऐका.
Good afternoon. तर आजच्या हे प्रेस ब्रीफिंग जे आहे रिगार्डिंग कालच्या तारीखेची जी घटना आहे पोलीस स्टेशन परतवाडा अंडर, त्याबद्दल आहे. कालच्या दिवशी 2 जून तारखेला पोलीस स्टेशनला असं इन्फॉर्मेशन मिळाली की विक्टिम सुधाकर राऊत, ते चांदूर रेल्वेच्या रहिवासी आहे. त्यांच्याकडून लोकांनी 10 लाख रुपये हिसकावून घेतली असं इन्फॉर्मेशन पोलीस स्टेशनला आम्हाला भेटली. त्याप्रमाणे पोलीस स्टेशनचे ठाणेदार, अधिकारी आणि इतर स्टाफ आणि PI LCB त्यांच्यासोबतचे जे टीम्स आहेत त्यांना घेऊन ते वर्कआउट सुरू केली. आणि पहिल्यांदा विक्टिमला डिटेलमध्ये ज्यावेळी विचारपूस केली तर विक्टिमनी इनिशियली जे स्टेटमेंट दिली ते बदलून नंतर त्यांनी असं सांगितलं की हे जे पूर्ण घटना जी आहे ते मागचे 2 आठवड्यात सुरू झाली आणि जे विक्टिम सुधाकर राऊत आहे ते त्यांच्या गावातलं त्यांच्या ओळखीचा एक माणूस आहे सचिन ठाकरे म्हणून, त्यांच्या थ्रू विक्टीमची जे संपर्क आहे ते दिलीप राऊत म्हणून अक्युज्ड सोबत झाली आणि दिलीप राऊतनी विक्टीम सुधाकर राऊतला असं सांगितलं की मी तुमच्या जे काही पैसे आहे ते दुप्पट करून देऊ शकतो म्हणून. ते विश्वासात घेऊन सुधाकरना कालच्या दिवशी सुधाकर राऊत आणि त्यांचे मित्र सचिन ठाकरे ते त्यांच्याकडे 10 लाख ते सोबत घेऊन परतवाडाकडे निघाले आणि तिथे पोहोचून दिलीप राऊतनी त्यांनी भेटली आणि नंतर ते तिन्ही मिळून परतवाडा पोलीस स्टेशनचे अंडरला जे त्रिवेणी संगम मंदिर जे आहे परतवाडा चांदूर बाजार ते रोडवर, तिथे तिन्ही माणूस गेले आणि नंतर विक्टीमनी काय केली की त्यांच्याकडे जे 10 लाखाची जे पैसा आहे त्यामधून 3.5 लाख त्यांनी काढली आणि त्यांच्या स्वतःचे जे भाऊ आहे त्यांच्याकडे ठेवून त्यांना परत चांदूर रेल्वेकडे पाठवली. तर विक्टीमकडे आता 6.5 लाख कॅश होता आणि नंतर विक्टीम आणि त्यांच्या ओळखीच्या सचिन ठाकरे आणि जे मेन आरोपी जे आहे दिलीप राऊत, ते तिन्ही मिळून तिथे मंदिरला ते पूजा आणि अर्चना केली असं सांगून विक्टीमला की हे करणार नंतर <coughs> जे पैसे आहे ते दुप्पट होणार म्हणून. ते पूजा अर्चना झाली नंतर विक्टीमकडून जे पैसे आहे ते अक्युजनी मागितले आणि विक्टीमनी इनिशियली नकार दिली. म्हणून अक्युज्डनी काय केली की त्यांच्यासोबतचे जे इतर अक्युज्ड आहे त्यांना तिथे लोकेशन म्हणजे टेम्पल जे मंदिर आहे तिथे बोलून घेतली. इतर आरोपी क्रमांक 208 तिथे 206 तिथे आला आणि ते टवेरा गाडीला आले आणि ते सगळे एकदा ते आले की सगळे आरोपी मिळून विक्टीमला मारहाण केली, म्हणजे थापड बुक्याने मारहाण केली आणि नंतर विक्टीमकडे जे 6.5 लॅखचे जे कॅश आहे, रक्कम जे आहे ते त्यांच्याकडून हिसकून ते तिथून पळून गेले. अशी हे घटना झाली म्हणून कंप्लेनंट आणि विक्टीम दोन्ही एकच आहे, ते नंतर टीम्सला सांगितलं. तर टीम्स LCB आणि पोलीस स्टेशनचे जे टीम्स आहे त्यांनी संध्याकाळीपासून ते वर्कआउट सुरू केली आणि उद्यापर्यंत ते वर्कआउट सुरू होता. आणि आम्ही फायनली जे मेन आरोपी जे आहे दिलीप राऊत, अक्युज्ड नंबर 1, तपासनंतर असा मला माहिती पडला की त्यांची जे रिअल नाव आहे ते शरद ढोके म्हणून आहे, बरोबर? शरद ढोके म्हणून आहे आणि ते वरुडच्या रहिवासी आहे. जे दिलीप राऊत म्हणून ते विक्टिमला जे भेटली, जे माणूस भेटली, आणि त्यांच्यासोबत इतर 5 अक्युज्डला पण आम्ही ताब्यात घेतले. आणि अक्युज्ड सोडून जे चारचाकी वाहन गुन्ह्यामध्ये वापरलेली जे टवेरा गाडी जे आहे ते पण रिकवर केलेली आहे. आणि सोबत एक मोटरसायकल जे अक्युज्डनी वापरलेली ते पण जप्त केलेली आहे. आणि एकूण आरोपीकडून 5 मोबाईल पण जप्त केली. आणि सोबत मोस्ट इम्पॉर्टंटली 5,14,000 कॅश पण रिकवर केलेली आहे. तर सगळे मिळून एकूण रिकव्हरी हे गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत 10,46,000 आत्ताची स्टेटस आहे. आणि आत्ता प्रेझेंटली LCB आणि पोलीस स्टेशनची जी टीम आहे ते इतर 2 अक्युज्ड शोधायची कामावर आहे. आणि ते इतर उरलेली 1 लॅक जवळपास जे कॅश आहे, 1 लॅक ऑड जे कॅश आहे ते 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 रिकव्हरी करण्यासाठी पण ते आता सुरू केलेली आहे, वर्कआउट सुरू आहे. तर हे चांगली डिटेक्शन झाली, त्याबद्दल मी PI LCB त्यांचे सगळे टीम आणि PSO Paratwada आणि त्यांच्या सगळे टीमला शुभेच्छा देतो की त्यांनी कालच्या संध्याकाळीपासून आजच्या उद्यापर्यंत त्यांनी खूपच चांगली वर्कआउट केली आणि फायनली डिटेक्शन आणि रिकव्हरी दोन्ही आम्हाला यश भेटला, त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो, नंबर 1. आणि नंबर 2, आता ही घटनाबद्दल मी सांगितलं तर थ्रू मीडिया मी सगळे लोकांना, सगळे नागरिकांना.
तर पाहिलं प्रकरण तुम्ही काय झालं तर नेमकं पैसे डबल करून द्यायच्या लालचन. अरे बाबा, लयच लोक खराब आहेत ना, खरं सांगा, पैसे डबल होतात काय? लेकरूच तर होत नाही, 9 महिने वाट पाहावं लागते बाबा. हे पैसे एकदम डबल होतात का? पैसे डबल करायसाठी तुम्हाला तो पैसा चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्ट करावा लागेल.
त्या इन्व्हेस्ट केल्यावर त्याला 5-6 वर्ष टाइम पाहा लागते आणि त्याच्यानंतर पैसे डबल होतात हो. हा पैसे डबल व्हायच्या फंद्यात हे दोघ जण पडले आणि यायले काल लागला होता जवळजवळ 5 चुना. तर याचे काही पैसे सध्या पोलीसवाल्यानं पकडले आहेत आणि जे आरोपी आहेत त्यातले 2 आरोपी बी पकडले आहेत. बाकीचे 2 आरोपी, 2 का 3 आरोपी म्हणजे सध्या फरार चालू आहे. पण आता टेक्निकल बाबीवर त्याचा शोध घेणं चालू आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की झाक्यात नका येऊ कोणाच्या की पैसे डबल करून देतो आणि पैशाचा पाऊस पाडतो, यात काही कामाची गोष्ट नाही भाऊ. बाबा डबल सांगतो की कपाळातला घाम जदलोक बुडीत मुरत नाही ना तदलोक तुम्हाला पैसा येत नाही. आणि हे पैसा डबल व्हा त्यासाठी तुम्हाला एखाद्या चांगल्या इन्व्हेस्टमेंट कंपनीत पैसा इन्व्हेस्ट करावा लागेल, त्याच टाइमले 5-6 वर्षांनी डबल येईल. कोणाच्या झाक्यात नका येऊ बरं, नाही तर उभ्या उभ्या चुना लागते.